आज सातारा या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशांचे विद्यार्थी आहेत, ते सर्व ताई आहेत, कराडहून आले आहेत, फलटणहून आले आहेत, त्यानंतर साताऱ्यातून वाई जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष सगळीच मंडळी वाईपासून हे पूर्ण लेट का होईना पण थेट या ठिकाणी तब्बल 9 महिन्यानंतर सातारा जिल्हा या ठिकाणी आले. राजधानी आपली या सांगलीची राजधानी म्हणून या ठिकाणी सातारा ओळखलं जातं आणि या अनुषंगाने आज मिटिंगच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री युवा कार्यप्रशांचे विद्यार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून कशी दिशा असेल हे या ठिकाणी सांगण्यात आलं. जिल्हाध्यक्ष आहेत, अध्यक्ष आहेत आणि तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की आपल्याला कार्यकाळ संपत आलेला आहे आणि त्या अनुषंगाने सगळ्यांनी प्रयत्न ताकद लावणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आता सभासद नोंदणी चालू आहे त्या अनुषंगाने देखील पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येकजण सक्रिय अशा पद्धतीने काम करतात. ताई तुमचंही मनापासून मी कौतुक करतो की आपण प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन, दादा तुमचंही मी कौतुक करतो की आपण प्रत्येक भागामध्ये जाऊन त्यांना जनजागृती करून त्या ठिकाणी सभासद कशासाठी आवश्यकता आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही सभासद एक संघटना, एखादी संघटना स्थापन झाली आणि ते संघटनेमध्ये जे काम करण्यात, आज माजी सैनिक आहेत त्यांची संघटना आहे, म्हणजे आपण सगळेजण काम करत असताना जर ह्यामधून सगळी एकत्र ज्या जीवाने आलो, 8 महिन्यामध्ये सगळी एवढे एकामेकाशी कनेक्टेड झालो, जर आपण सगळेजण फांगून जाणारी मंडळी पुन्हा एकदा एकत्र आणण्याचं श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून काम करण्यात आलं. मानवमित्र संघटना काय काम करते त्या माध्यमातून जर तुम्ही बघितलं तर यूट्यूबला जावा किंवा इंस्टाग्रामला जावा, तुम्हाला माहीत पडेल. संघटनेच्या माध्यमातून हे काम अविरतपणे कायमस्वरूपी हे काम राहणार आहे. आणि जसं लाडका भाऊ योजना महाराष्ट्रामध्ये आली ती तब्बल 6 महिन्यासाठी आल्यानंतर 5 महिने आले, पुन्हा वाढावी यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करतोय. आपण पण सर्वांनी मोठ्या संख्येनं जे सभासद आहेत, आता साताऱ्यामध्ये जर 3500 सभासद असतील आणि 3500 सभासद आहेत आणि उपस्थित जर 100 असतील तर त्या 100 लोकांनी 3500 लोक म्हणजे 2-3 हजार 3400 लोकांना फोन लावतील की बाबा तुम्ही का आले नाही, हा जाब त्या ठिकाणी विचारला जाईल. हक्काची माणसं किती आहेत ते त्या ठिकाणी कळलं जाईल. म्हणजे उपस्थिती किती लोकांची आहे किंवा किती लोकं त्यामध्ये सक्रिय आहेत हेही त्या ठिकाणी किती महत्त्वाचं आहे तेही त्या माध्यमातून सांगितलं जाईल. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की एका जिल्ह्यातलं नव्हे तर पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीने सर्वांनी संघटित होऊन संघर्ष करायचा आहे आणि तो संघर्षासाठी तुम्ही सर्वांनी साथ देणं अत्यंत गरजेचं आहे. 100% द्याल अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. तुम्ही मला मान सन्मान दिलात, स्वागत केलं. आता महाबळेश्वरमध्ये देखील पंचायत समिती विभागामध्ये देखील त्या ठिकाणी सगळं प्रशिक्षणार्थी उपस्थित होते, त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो, आपलं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. लेट का असेना 9 महिन्यांका होईना पांडुरंग मला भेटला. निघतो. धन्यवाद.